प्रभाग क्रमांक आठ येथील सद्गुरुनगर परिसरात आज भारतीय जनता पार्टीचे नाशिक शहर चिटणीस ॲडव्होकेट महेंद्र अण्णा शिंदे, दादा आरोटे, दत्ता नाना पाटील यांच्या वतीनं नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवर भाजप नेते महेश हिरे, माजी नगरसेवक सुरेश नाना भंडुरे, माजी नगरसेविका उषाताई बेंडकुळे, ज्योतिताई शिंदे, जान्हवी तांबे, सविता गायकर, अनिल भालेराव, अंकुश भुसारे, बजरंग शिंदे, नारायण जाधव, गौरव बोडके, हेमंत नागरे, हिरामन बेंडकुळे, प्रवीण पाटील, रामहरी संभेराव, गौरव घोलप, गणेश मौले, प्रेम पाटील, दशरथ लोखंडे, निलेश जोशी, तुषार भंदुरे, शरद बेंडकुळे, प्रवीण आहिरे, डॉक्टर अमोल वाजे आदीजण उपस्थित होते. तसेच सातपूर मनपा बांधकाम उपअभियंता दत्तात्रय कोल्हे, स्वच्छता निरीक्षक संजय गोसावी, स्वच्छता मुकादम सुरेंद्र लाहोरी, विद्युत विभाग अधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी आयोजकांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच आमदार सीमाताई हिरे यांच्या वतीने मनपा अधिकाऱ्यांसह आरोग्य विभागाचे मुकादम सुरेंद्र लाहोरी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिकांनी मनपा अधिकाऱ्यांसमोर विविध समस्या मांडल्या. यावर सर्व समस्यांचे निराकरण करून मनपा प्रशासनाच्या मदतीने सोडवू अशी ग्वाही आमदार सीमाताई हिरे यांनी यावेळी दिली. यावेळी आमदार हिरे यांनी भारतीय जनता पार्टीचे नाशिक शहर चिटणीस ॲडव्होकेट महेंद्र अण्णा शिंदे, भाजपा नेते दत्तानाना पाटील, दादा आरोटे यांच्या जनता दरबार उपक्रमाचे तोंडभरून कौतुक केले.
उपस्थित रामहरी संभेराव, उषाताई बेंडकुळे, सर्व सन्माननीय भाजप सदस्य बंधू आणि भगिनी, सर्वांनी या ठिकाणी बऱ्याच समस्या खऱ्या अर्थानं काही सोडवतील या शंभर टक्के अपेक्षा जनतेने या ठिकाणी मनात ठेवलेल्या आहे. खरं तर महेंद्र अण्णांनी हा जो समस्यांसाठी जनता दरबार घेतला आणि या नाशिक जिल्ह्यामध्ये मला वाटतं प्रथमच कोणीतरी जनता दरबारला उत्तर देतोय, त्या म्हणजे आदरणीय सीमाताई हिरे यांचं खऱ्या अर्थाने आपण कौतुक केलं पाहिजे. कारण प्रत्येक व्यक्तीची समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र झटणारा आमदार आणि म्हणून त्यांना आपण कार्यसम्राट आमदार असं म्हणतो. आणि ह्या समस्या सोडवता सोडवता जनता दरबार घेऊन जनतेच्या प्रश्नांना समोर जाणारा नेता म्हणजे ताई आहे.
अण्णा माणसांनी स्वप्न पाहावी, हरकत नाही, स्वप्न पाहिले पाहिजे, पण त्याच्याकरता आपण कुशल काम पण केलं पाहिजे आणि त्या पद्धतीने तुमचं काम खूप चांगलं आहे. मी बारीक बारीक येतो, आता तरी माझं थोडंफार येणं कमी झालं, पण त्यावेळेला पहिले पूर्वी मी यायचो इकडे दररोज दर आठ वेळा यायचो. खरोखर खूप चांगले लोक इथले, सगळ्या संघर्षाला संघर्षाला कामाला ते चांगले लोक आहेत. मी सर्वांना धन्यवाद देतो, तुम्ही आम्हाला इथे बोलवलो, आम्हाला जो मान सन्मान दिला, त्यामुळे मी तुम्हाला धन्यवाद देतो. जय हिंद.
सद्गुरुनगरमध्ये जो जनता दरबार भरला आहे त्या जनता दरबारच्या अध्यक्षा आपल्या कार्यसम्राट सीमाताई हिरे आणि ज्यांनी जो आज जो जनता दरबार भरवला आहे ते महेशदादा शिंदे यांचं म्हणून खरं स्वागत केलं पाहिजे, कारण गेल्या चार वर्षापासून आपल्या नाशिक नगरीमध्ये नगरसेवक नाही म्हणून या समस्या आपल्या समोर जावं लागतंय. आणि तसं पाहिलं तर अधिकारी जरी असले तरी पण हा भाग आपला अतिशय मोठा आहे. आपण समस्येचा पाठ वाचत असतो, ते ऐकत असतात, पण सर्व काही करणं हे त्यांच्या पण याच्यात नसतं, कारण निधी असला तर ते कामं करू शकतात. आणि आज आपल्या भागामध्ये बघितलं, पश्चिम मतदारसंघामध्ये बघितलं तर ताईंनी आज नगरसेवकांचं कामं ते आपल्या हाती घेतात ते आणि काम पूर्ण करतात ते. ताईंचं कार्यकाळ तर फार मोठं आहे. ताईंनी छोटं मोठं कामं, कारण जर सोमेश्वर मंदिर असेल, धबधबा असेल, बालाजी मंदिर असेल, जलालपूरचा मोठा पूल असेल, असे बरेचसे ताईंनी कामं केले. कारण गरजेचे काम आहे ते ताईंनी लवकर हाती घेतले आणि कामं केले. आणि आपण आता जे समस्या मांडतात आहे त्यात हा पाऊस चाललेला आहे, झाडं ठिसूळ असतात गुलमोहराची, तर जेणेकरून उद्योग बघायला मी असं सांगेन की गुलमोहर झाडे लावणं हे चुकीचंच आहे, कारण जेणेकरून ते झाड मोठं झाले की ती फांदी ठिसूळ असते, थोडी हवा जरी आली ती फांदी खाली पडत असते. आणि जे कंपन्या ज्या असतात की ते म्हणतात वृक्षारोपण करतो, त्यांना ते सुद्धा सांगितलं गेलं पाहिजे की तुम्ही जे झाडाचं संगोपन जे करता ते तर त्याच्यामध्ये गुलमोहरचे झाड लावू नका म्हणून, असं जे ठिसूळ झाड आहे ते लावू नका, तुम्ही जंगली झाड लावा.
नाशिक पश्चिमच्या लोक कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई महेशजी हिरे, आमचे सर्व जे पदाधिकारी, नाव घ्यायला खूप सर्व आमचे पदाधिकारी आणि त्यांच्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम होत आहे ॲडव्होकेट महेंद्र अण्णा शिंदे. आणि ताईंच्या माध्यम बाबत बोला बोलायला गेलं तर नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये असा एक कोपरा नाही का ताईंनी तिथं काम केलं. आणि विशेषतः प्रभाग आठचा विचार केला तर गंगापूर गावापासून सुरू होतो जन सरकारपर्यंत हा प्रभाग आहे. तर गंगापूर गावापासून सुरुवात केली तर जलापूरचा फुलाचा विषय असेल, बालाजी मंदिरातील भक्तनिवास असेल, गंगापूर गावातील पाचशे ते सातशे लोकांचा कॅपॅसिटीचा मोठा हॉल असेल, कब्रस्तानच्या अंतर्गत रोड असतील, वन विहार कॉलनीमध्ये जॉगिंग ट्रॅक असेल, अभ्यासिका असेल, असे अनेक कामं ताईंनी आपल्या माध्यमातून केले. एक उदाहरण सांगतो, आमच्या गावातील एक ज्वलंत विषय होता एस टी पी प्लांटचा. आम्ही ताईंच्या त्या एस टी पी प्लांटमुळे आमच्या परिसरातील लोकांना अतिशय घाणेरडा वास आणि रोगराई पसरली. ताईंच्या कानावर तो विषय मी जेव्हा टाकला, ताईंनी तात्काळ लगेच माननीय मनीषा खत्री मॅडम, आयुक्त मॅडमचा वेळ घेऊन त्यांची भेट घेऊन त्यांना हा विषय मांडला आणि विषय मांडल्यानंतर त्यांना तात्काळ आपल्या त्या जागेवर बोलवून आणि त्या विषयाचा अनुकरण ताईंनी केलं. आणि आज तुम्हाला सांगतो, ज्या दिवसापासून मॅडम येऊन गेला त्या दिवसापासून आज कुठल्याही प्रकारचा वास येत नाही का कुठल्याही प्रकारचं घाणी साचत नाही, हे ताईंचं काम.
हरिपाठ कीर्तन भजन होतं. जाग्याअभावी स्वामी समर्थ केंद्र पण होत असतं, तर जाग्याअभावी आता ज्यांना जागा नाही, जागा कमी पडते, तर स्वामी समर्थ केंद्रासाठी कुठंतरी ओपन जागा उपलब्ध करून दिली तर ती एक समस्या आपली सुटेल.
ओपन प्लेस आहे ते भरपूर, पण जागा तुम्ही इशी सांगितलं तिथं ते ती व्यवस्था बांधकाम करून व्यवस्था स्वामी केंद्र तिथं बरं होईल.
आमदार आपल्या सीमाताई महेश हिरे या ठिकाणी उपस्थित झाला. त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ नेते महेशभाऊ हिरे, त्याचप्रमाणे दत्ताजी पाटील, प्रवीण पाटील, प्रेम पाटील, त्याचप्रमाणे हेमंत आप्पा नागरे, हिरमण भाऊ बेनकोळे, त्याचप्रमाणे उषाताई बेनकोळे, ज्योतिताई शिंदे, आमचे पालक आमचे नारायण बापू जाधव, त्याचप्रमाणे ज्या काही आपल्या परिसरामध्ये ज्या काही समस्या आहेत, मग ते आरोग्याच्या असतील, पर्यावरणाच्या असतील, काही सांडपाण्याच्या असतील, लाईटच्या असतील, रस्त्याच्या असेल, आपण या ठिकाणी सर्वांनीच या ठिकाणी समस्या या माध्यमातून ताईंपर्यंत आपण पोहोचवलं आहे. या ठिकाणी आम्ही कार्यकर्ता म्हणून एक ग्वाही देतो की आपण अगदी आपलं खरं नशीब आहे या ठिकाणी की आपल्याला ताईसारखा आमदार या ठिकाणी लाभल्या. या आमदाराचं जर भौगोलिक परिस्थिती जर बघितली तर सिरीन मेडोज आणि आपले भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, या त्याचप्रमाणे या परिसरातील सर्व ज्येष्ठ सन्माननीय सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित झालात, याबद्दल मी सर्वांचे संयोजकांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
घेतलेले आहेत. बऱ्याच दिवसापासून आपल्याकडे जो नाला आहे त्याबद्दल बऱ्याच जणांनी सांगितलं की नाल्यामुळे रस्ता हा अत्यंत अरुंद झालेला आहे आणि त्यामुळे आपण बघतो की इथे वाहतूक खूप आहे, परंतु जाता येताना हा रस्ता कमी पडतो आणि बरेच अपघात इथे झालेले आहेत. बऱ्याच गाड्या तिथे काही वेळेस गेलेल्या आहेत, दुर्घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे आपण पहिल्या टप्प्यात खोटे सर या जो हा नाला आहे त्याला जर आपण पाईप हा बंदिस्त करून दिला, जसं सिरीन मेडोजमध्ये पुढे त्यांनी सांगितलं की तो नाला गेलेला आहे, नाभी देखील गेलेला आहे, त्यामुळे आपला हाच परिसर जेवढा आहे तो नाला आपण कव्हर करून तो रस्ता रुंदीकरण करता येईल असं करावं. आपण सुचवलं होतं की नाल्याला कन्वर्ट वॉल बांधता येईल, परंतु तसं न करता नाला बंदिस्त करून तो रस्ता वाढवण्यात यावा. त्याचबरोबर आपल्याकडे स्वाध्याय केंद्र आहे आणि आपण इथे मुसळे काकांनी सांगितलं, आवाज थोडा इको कमी केला, हरी असेल, कीर्तन असेल, दिंडी असेल, अशा अनेक धार्मिक कार्यक्रम तुम्ही सर्व इथे घेतात आणि हे घेत असताना आपल्याला हा करायची होती. मी तेच इथे आता बघत होते की इकडेही झाडं आहेत मोठे, इथे कमी दिसते, म्हणजे तुम्ही साईडला बघितलं तर मोठे झाडं आहेत आणि त्यामुळे वाढवणार हा कोणत्या बाजूने हे महत्वाचं आहे.
पूर्व बाजूला वाढू शकते.
पुढे पुढे आहे ना जागा, ठीक आहे.
वॉल वॉल का वॉल काढली चालेल ना पुढे.
हा सभामंडप वाढवण्याच्या दृष्टीने मुसळे काकांनी सूचना केलेली होती. सुगंधी काकांनी ते सांगितलं की पाण्याची टाकी आहे आणि पाण्याच्या टाकीजवळ तिथे मंदिर आहे, मंदिराच्या जवळपास साफसफाई रेग्युलर होत नाही. तर मी आपले जे कोणी स्वच्छतेचे अधिकारी असेल त्यांना सांगेल की साफसफाईविषयी बऱ्याच तक्रारी आता आपल्याकडे येतात आणि बऱ्याच ठिकाणी कचरा साठलेला दिसतो किंवा झाडपाला असतो तो काही जण गार्डनचा काढून तोही बाजूला ठेवतात, त्यामुळे पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात तो पावसाने कुजतो किंवा खराब होतो. त्यामुळे तातडीनं कचऱ्याची विल्हेवाट लावण्याकरता आपण काहीतरी वार ठरवून जो काय पालापाचोळा असेल ती गाडी फिरवून तो कचरा उचलून ओपन स्पेस आपल्या शक्यतो स्वच्छ राहतील. पासून अभिनंदन करेल की तुम्ही मोठ्या संख्येने सगळेजण उपस्थित झाले आणि तुम्हाला जे काय वाटतं ते अगदी मोकळेपणाने तुम्ही इथे तुमच्या समस्या मांडल्या. आपण बघत असाल, मग उषाताईंनी सांगितलं की गेल्या तीन ते चार वर्षापासून आपल्याकडे महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नव्हत्या आणि त्यामुळे बरीच म्हणजे हे सगळे नगरसेवक होते, आपले पदाधिकारी आहेत, या सगळ्यांना इच्छा असूनही ते त्यांच्या पद्धतीने काम करत होते, परंतु निधी अभावी महानगरपालिकेतून जो नगरसेवक निधी मिळतो त्या निधी अभावी जास्त काम हे होऊ शकलं नाही. तरी देखील जिथे आपल्याला प्रयत्न करता आला, जी मोठी कामं करता आली किंवा आपल्यापर्यंत जे काय निवेदन आले ते कामं आपण करण्यासाठी सतत प्रयत्न केलेला आहे. अकरा ते अकरा वर्षापासून आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद दिलेले आहे, तिसऱ्यांदा पुन्हा एकदा मला संधी दिलेली आहे आणि त्यामुळे निश्चितच आम्हाला तुम्ही संधी दिल्यानंतर ही खूप मोठी जबाबदारी फक्त माझ्यावरच नाही तर आमच्या सगळ्यांवर आहे. आम-, आम्ही प्रत्येक जण ज्या काय समस्या किंवा आपले प्रश्न असतात ते सतत मांडण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत असतो. मी आपल्याला सांगेल की आपण जे जे आपण इथे आम्हाला दिले आहेत, ज्या काय आपल्या समस्या दिल्या आहेत, निश्चितच त्याच्यावर आम्ही सर्वजण मिळून मार्ग काढू याची आपल्याला ग्वाही देते. आताच आपण काही दिवसांपूर्वी बघितलं असेल की ई एस I रुग्णालय इथे आपण अतिदक्षता विभागाची सुरुवात आत्ताच आपले आदरणीय मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या हस्ते केलं. त्याचबरोबर ताईंनी उल्लेख केला की आपला सांशीला जोडणारा पूल असेल जलालपूरचा, बालाजी मंदिर असेल, त्याचबरोबर सोमेश्वर असेल किंवा पर्यटन विभागाचा निधी असेल, बांधकामचा निधी असेल, आपला संत कबीर नगर पूर्ण कॉन्क्रीटकरण असेल, संत कबीर नगरवरून जो रोड आपल्या पाईपलाईन रोडला जोडतो तो सुद्धा पूर्णपणे कॉन्क्रीट केला. आनंदी अंगण जॉगिंग ट्रॅकचे काही विकास कामं केले, त्याच्या मागे जो ट्रॅक होता त्याला सुद्धा कंपाऊंड केलं. अशी बरीच कामं हे आपण गेल्या दोन ते तीन वर्षात सुद्धा पूर्ण केलेली आहेत. निश्चितच आज जी तुम्ही कामं सांगितली ही सुद्धा खूप महत्त्वाची आहे की ॲक्सिडेंट होत असतील किंवा जे काय आपण सांगितलं त्याच्यावर पूर्णपणे उपाययोजना या पुढील काळात आम्ही करू. आपल्या सगळ्यांना मी एक विनंती करेल की आपण मतदार नोंदणी ही आपण लगेचच तपासून नोंदणी करून घ्या, जेणेकरून पुढे ज्या निवडणुका आहेत दोन ते तीन महिन्यांनी महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत आणि आपल्या सगळ्यांची साथ, आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद हा आमच्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण सर्वजण यापुढे देखील असाच पाठिंबा आमच्या सगळ्यांच्या पाठीशी असू द्या एवढी विनंती करते. तुम्ही सगळेजण आज या जनता दरबारात सहभागी झाल्याबद्दल सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. तुम्ही सर्वजण बघत आहात की आपलं सरकार हे अत्यंत उत्तम काम करत आहे. तसं आपला जास्त वेळ घ्यायचा नाही, परंतु जे आता काही गोष्टी झाल्या त्या मला सांगायच्या आहे की आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी नुकतंच लोकसभेत एक जे ऑनलाईन गेम होता त्यावर त्यांनी बंदी आणली, जेणेकरून आपण बघतो की आज जी युवा पिढी आहे तर ते बरेच मुलं हे ते खेळतात, काही जण नैराश्यामध्ये जातात आणि त्यातून आत्महत्या सुद्धा होतात. अशा अनेक घटना या झाल-, झालेल्या बघायला मिळतात. त्यामुळे नरेंद्र मोदीजींसारखं नेतृत्व असेल, आपल्या राज्यामध्ये देवेंद्रजींसारखं नेतृत्व असेल, या लोकांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण काम करत आहोत आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांची साथ ही खूप महत्त्वाची आहे. यापुढील काळात सुद्धा असेच कामांची आपण घोडदौड सुरू ठेवू, आपला कुठलाही विकास थांबणार नाही याची मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देते आणि पुन्हा एकदा सगळ्यांचा आभार मानून मी माझ्या वाणीला विराम देते. जय श्रीराम.
शब्द तो शंभर टक्के तुम्ही पाळणारच आणि याआधी तुम्ही तो पाळलाच आहे. मी नेहमीच प्रत्येक कार्यक्रमामध्ये सांगितलंय की भाऊ आवर्जून आणि ताई की कुठले कुठले कामं बाकी आहे ते आम्हाला सांगा, आम्ही ते कामं शंभर टक्के करतो. जनहित सुखाय जनहित हिताय असे त्यांचं नेहमीच ब्रीद वाक्य आहे, हे मला माहिती आहे आणि त्या माध्यमातून शंभर टक्के काम होणार याची आम्हाला खात्री आहे. ताई, मी आता अनिलजी भालेराव इथं आले, मी दादासाहेब आरोटे यांना विनंती करतो, आमचे मंडळाचे अध्यक्ष नारायण बापू यांना विनंती करतो की त्यांनी आभार मानावे. आणि त्या तरी तुम्ही ती कुठे असं आम्हाला वाटून दिलं नाही, तुम्ही पूर्ण प्रभागाचा संपूर्ण विकास केलेला आहे. आणि मी इथे संदीपभाऊ बंधुरे, तुषारभाऊ बंधुरे इथे आले, मी आवर्जून सुमेंद्र भाऊ इथं तुम्ही आहात, मी भाऊ ते काम शंभर टक्के करतात म्हणून त्यांचा सत्कार ताईंतर्फे करावा असं मी ताईंना विनंती करतो. ताई.
भारतीय जनता पार्टीचे नाशिक शहर चिटणीस ॲडव्होकेट महेंद्र अण्णा शिंदे, भाजपा नेते दत्तानाना पाटील, दादा आरोटे यांच्या वतीनं सातपूर शहरात तसेच परिसरात विविध कार्यक्रम राबवले जातात. त्यांच्या या स्तुत्य उपक्रमामुळे नागरिकांकडून त्यांचे भरभरून कौतुक होते आहे. या प्रसंगी रुंजा मुसळे, आर जे उशीर, टी जी घोलप, शुक्ला चावडा, पोपटराव बोंबले, दत्तात्रय वाजे, रघुनाथ पोटे, छबू रानडे आदीजण महिला तसेच ज्ञानेश्वर भजनी मंडळ सद्गुरुनगर रहिवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच सगळ्यांचे आभार शरद काळे यांनी मानले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आनंद पाटील यांनी केले. एन सी एन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.